नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अध्यक्ष संजय भोसले. मित्रांनो, ह्या वृद्धाश्रमातल्या अनेक वृद्धांना घरच्या लोकांनी लातारलं, परंतु समाजाने यांना लातारलं नाही, तर समाजाने त्यांना जवळ केलं, त्यांना प्रेम दिलं, त्यांना सामाजिक आधार दिला. आणि ह्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्हाला माणसातले अनेक देवमाणसं भेटली. त्यातले एक नाव म्हणजे पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के साहेब. राजेंद्र मस्के साहेब हे जयसिंगपूर पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक होते. आणि एक असा प्रसंग घडला की कोणीतरी एका आजीला जयसिंगपूरच्या स्टँडवर सोडून गेलं होतं आणि त्यावेळी काही लोकांनी मग त्यांना पोलिसांना जाऊन हजर केलं त्या आजीला. मग त्यांच्यासमोर प्रश्न पडला की ह्या आजीचं काय करायचं. त्यावेळी इतर कर्मचाऱ्यांनी राजेंद्र मस्के साहेबांना सांगितलं की वृद्धाश्रम, आई वृद्धाश्रम म्हणून एक वृद्धाश्रम आहे निमशिरगावला आणि त्याचा आपली व्यवस्था करता येईल. मग त्यावेळी पोलिसांनी मग साहेबांनी सांगितलं की त्यांना बोलवून घ्या. मग त्यावेळी पहिली माझ्यानी साहेबांची पहिली भेट झाली. त्यावेळी त्यांनी आपल्या वृद्धाश्रम माहिती घेतली आणि सांगितलं की ती आजीची अशीच परिस्थिती आहे आणि तुमच्याकडे व्यवस्था होईल काय. आणि त्यावेळी लगेच कोणताही क्षणाचा विचार न करता मी त्या आजीला सांभाळण्याची पूर्ण तयारी दाखवली. तिची मेडिकल वगैरे करून तिचा सर्व ताबा घेतला आणि त्यावेळी पहिली माझ्या साहेबांची भेट झाली. मग त्यानंतर साहेबांनी एक दिवस आमच्या वृद्धाश्रम भेट दिली, वृद्धाश्रम सगळी माहिती जाणून घेतली, त्या आज्यांची संपूर्ण वृद्धाश्रमापर्यंतचा प्रवास तिने जाणून घेतला. आणि त्यावेळी एक तिने संकल्पना केली की तिने मला विचारलं की ह्या वृद्धांचे वाढदिवस वगैरे तुम्ही साजरे करताय काय? तर आम्ही म्हटलं नाही साहेब, यांचा काय आम्ही वाढदिवस वगैरे काही साजरा करत नाही आणि ही लोक अनाथ निराधार लोक आहेत. त्यावेळी साहेबांनी सांगितले की आत्ता ह्या क्षणापासून इथून पुढं वृद्धाश्रमाला ज्या ज्या आजी आजोबांचे काही वाढदिवस असतील ते स्वतः मी साजरे करणार. आणि त्या दिवसापासून आई वृद्धाश्रममध्ये ह्या अनाथ निराधार वृद्धांचं वाढदिवस साजरा करण्याची प्रथा सुरू झाली. प्रत्येक वाढदिवसाला साहेब त्या वृद्धांच्या ह्याच्यासाठी केक, नवीन साडी, सजावटीचं साहित्य आणि जेवणाचा खर्च ते स्वतः देत होते. आणि वाढदिवसाला ते स्वतः वेळात वेळ काढून स्वतः वृद्धाश्रमात हजर राहून त्या सर्वांचे वाढदिवस साजरे करत होते. त्या इतकंच नाही तर ज्यावेळी साहेबांनी इकडे भेट दिली त्यावेळी आमच्या एका पत्र्या शेडमध्ये आपलं वृद्धाश्रम होतं आणि त्यावेळी जवळजवळ 17-18 लोक एका छोट्याशा पत्र्या शेडमध्ये ते राहायला होते. आणि ती परिस्थिती बघितली त्यांनी, कारण पावसात तर बघितलं की पावसाळ्यात तर सगळं पाणी आत यायचं, गुडघ्यावर पाणी राहायचं. उन्हाळ्यात तर 10 मिनिटं आपण बसू शकत नव्हतो त्या ह्याच्यामध्ये, घामाच्या धारा लागायच्या, कारण इतकं प्रचंड त्यावेळी ते उष्णता असायची. मग त्यावेळी साहेबांनी बघितलं आणि साहेबांनी त्यावेळी सांगितलं की कसल्याही परिस्थितीत आपण आपल्या इमारती, आई वृद्धाश्रम इमारतीचं बांधकाम आपण पूर्ण करू. मग त्यावेळी आमचं काय थोडंफार आमचं काम शिल्लक म्हणजे राहिलेलं थोडंफार काम झालं होतं. आणि ते त्यावेळी साहेबांनी अनेकांना आवाहन करून कुणी विटा दिल्या, कुणी सिमेंट दिलं, असं करत आव्हानातनं आपली ही बिल्डिंग पूर्ण झाली. ह्या बिल्डिंगसाठी अनेक लोकांचं सहकार्य आहे, पण जास्तीत जास्त जर योगदान कोणाचं असेल तर जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के साहेबांचं.
आता त्यांची बदली कुठे झाली काय माहीत नाही, परंतु त्यांनी जे मोठे जे योगदान केलं, फार मोठे योगदान दिले. आणि एका वाढदिवसानिमित्त ते आपल्या वृद्धाश्रममध्ये आले होते आणि त्यांनी वृद्धाश्रमाच्या त्या आजीच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं होतं. ते मनोगत आता मी आपल्याला दाखवणार आहे आणि आपण अवश्य ते मनोगत शेवटपर्यंत जरूर ऐका एवढी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आई वृध्दाश्रम या ठिकाणी एक मी ज्यावेळी पोलीस स्टेशनला हजर झालो त्यावेळी मला एक थोड्या दिवसात समजलं की या ठिकाणी एक आई वृध्दाश्रम आहे. आणि एक अशी घटना घडली की एक आजींना कोणीतरी सोडून गेलं होतं आणि त्यांना कोणी वारस नव्हतं, त्यांना स्टँडवर सोडून दिलं होतं. आणि ते संजूनं त्यांना आमच्या लोकांनी सांगितलं की असं असं आई वृध्दाश्रम म्हणून एक आहे, त्यांना आपण रिक्वेस्ट करूया. संजूनं त्यांना मी बोलवलं. संजूने एवढं चांगली मदत केली की त्यांना घेऊन गेला, त्यांचं मेडिकल केलं, त्यांना जी काही लागत लिगली तर सर्व मी त्यांना मदत केली. आणि त्यावेळी मला जाणवलं की आपण देखील काहीतरी केलं पाहिजे समाजासाठी. त्या भावनेतून ती संजूची प्रेरणा घेऊन मी त्या दिवसापासून ठरवलं की ह्या वृद्धाश्रमाला आपण चांगल्या पद्धतीनं लोकांच्या सहभागातून सर्वांना घेऊन मदत करायची. त्या पद्धतीनं आम्ही काम चालू केलं. आणि त्यानंतर एके दिवशी मला कार्यक्रमाला बोलवलं. त्यावेळी मी दिवाळीची गोष्ट होती बहुतेक, दिवाळीच्या दिवशी वृद्धाश्रमाला भेट द्यायला गेलो आणि त्या दिवशी एक संकल्पना केली की आपण सगळ्यांचा वाढदिवस साजरा करतो, मोठमोठ्या लोकांचा वाढदिवस साजरा होतो, या माझ्या या गरीब आजींचा कुणी वाढदिवस साजरा करणार, या वृद्धांचा कुणी वाढदिवस साजरा करणार. त्या दिवसापासून आम्ही ठरवलं की इथून पुढं कित्येक वर्ष असू दे, जोपर्यंत असतील तोपर्यंत मी ह्या ठिकाणी असू दे नसू दे, ह्या वृद्धांचा वाढदिवस हा माझ्यातर्फे पोलीस स्टेशनच्या वतीने साजरा करण्यात येईल अशी एक संकल्पना केली आणि ते आम्ही चालू केली. आणि ते आतापर्यंत जवळजवळ 5-6 आजींचा आम्ही वाढदिवस साजरा केलेला आहे या ठिकाणी. आणि काही एक आजी तर आमच्यातनं निघून गेली, वाढदिवस केला आणि 4 दिवसात ती निघून गेली. म्हणजे ते एकदम लास्ट स्टेपला 100 वर्ष काहीतरी आजींचं वय होतं, तिचा पहिला वाढदिवस आम्ही साजरा केला. 101 वर्ष काहीतरी वय होतं आजींचं आणि त्यांच्यापासून सुरुवात केली आणि ते एकदम झोपून होत्या आणि त्या आजींना म्हणजे त्या आमच्याशी बोलल्या गेल्या आणि 4 दिवसात त्या हे झालं. म्हणजे ते लास्टच्या ह्याला असताना देखील त्यावेळेपासून आम्ही त्यांच्यावर सुरुवात केली आणि इथून पुढे देखील काही मदत लागली. संजू मला सांगतो की साहेब आज जरा हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे. मी कुठून ना कुठून त्याने सांगायचं आणि लगेच दुसऱ्या मिनिटाला मी फोन केला. कुणीही देखील आतापर्यंत मला नाही म्हणलेलं नाही, कुणी देखील नाही म्हणलेलं नाही. मोठमोठे व्यापारी असतील, कुणी असतील, काही लोक सामाजिक चळवळीतले लोक असतील, काही राजकीय असतील, त्यांना मी शब्द टाकला की त्यांनी लगेच या ठिकाणी येऊन मदत दिलेली आहे. आमच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी देखील चांगली मदत केलेली आहे. मी त्यांना सांगितलं पोलीस कर्मचाऱ्यांना या ठिकाणी विटा पाहिजे, दगड पाहिजे. दुसऱ्या मिनिटाला 2 दिवसात या ठिकाणी विटा दगड सगळे पोच करून एक काम चालू आहे, जेणेकरून एक स्ट्रक्चर उभं राहिलं की ह्या लोकांना एक चांगला निवारा भेटेल आणि त्यातून एक या लोकांची चांगली सोय होईल. आणि जे नालायक, मी आता त्यांना नालायक हा शब्द वापरतो, नालायक जी मुलं असतात, मुली असतात, त्यांना एवढं सांभाळायचं, करायचं आणि त्यांना ज्यावेळी गरज असते त्यावेळी त्यांना रोडवर सोडून द्यायचे. ते अशी नालायक मुलं आहेत. त्याच्यासाठी हा वृद्धाश्रम आहे, जेणेकरून त्यांना कोणतं सांभाळायला आहे. लोक म्हणतात की वृद्धाश्रम ही संकल्पना नको आहे, खरं ती नसती, नसेल तर काय केलं पाहिजे? संजून मला सांगितलं, नसेल तर काय होईल? काय होईल तर हे कुठं तर रोडवर भीक मागत बसतील, मंदिरासमोर बसतील आणि त्यातून बाकीचे सगळे प्रॉब्लेम निर्माण होतील. तरी एक संजूने एक चांगलं काम, त्यांच्या या टीमनं चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यांना पुढील यासाठी मी शुभेच्छा देतो आणि कोणतीही इथून पुढे मदत लागेल, मी असे असू दे नसू दे, या ठिकाणी मी जोपर्यंत आहे तोपर्यंत 100% मदत करणार. मी कुठेही बाहेर जाऊ दे, मी रिटायर जरी झालो तरी या संस्थेला माझी परिपूर्णपणे मदत राहील. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.